आज आपण स्वामी प्रगट दिनानिमित्त थाळीची रेसिपी बघणार आहोत. तर बघू शकता मी इथे नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. तर स्वामी प्रगट दिवस येत आहे येत्या 31 तारखेला. तर तुम्हाला सर्वांना स्वामी प्रकट दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी इथे संपूर्ण पदार्थ तयार करून घेतलेले आहेत. स्वामीच्या आवडीचे कांदा भजी केलेले आहेत, पुऱ्या, बासुंदी आणि मी इथे बटाटा आणि वांग्याची भाजी केलेली आहे, पापड केलेले आहेत, वरण भात केलेला आहे. तर सर्व आपण असा सागरसंगीत असा हा स्वयंपाक केलेला आहे. तर आता वेळ न गमावता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता लगेच सुरुवात करूयात आपण. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक 4 चमचे मी रवा घातलेला आहे आणि 2 चमचे बेसन घातलेलं आहे. आता इथे 3 चमचे मी इथे साधं जे आपलं तेलाचं मोहन आहे का ते घातलेलं आहे. अगदी गरम वगैरे नाही, नॉर्मली आपण तेल वापरतो का तेच घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला आता याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपल्याला पुरीचा गोळा जो आहे का घट्टसर मळून घ्यायचा आहे. आपण चपातीला जसं पीठ मळतो का त्यापेक्षा आपल्याला चांगलं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही सैलसर मळलं तर आपल्या पुऱ्या कुरकुरीत होणार नाहीत आणि टम्म फुगणारसुद्धा नाहीत. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने अगदी घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हा गोळा मळून घ्यायचा. तर बघू शकता एकदम घट्टसर मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला अर्धा तास झाकून ठेवूयात. आता पुढची तयारी करूयात आपण. आता लगेच लवकर स्वयंपाक होण्यासाठी आपण एकामागे एक असे सर्व पदार्थ करून घेतले तर आपला अगदी एका तासामध्ये हा स्वयंपाक होऊन जातो. तर इथे मी 10-15 बदाम घेतलेले आहेत, भिजवून त्याची साल्ट काढून घेतलेली आहेत, 9-10 काजू आणि इथे मी थोडेसे एक मोठा चमचा मगज बी घेतलेले आहेत, तर त्याला अगोदर मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे आणि 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता याची एक आपल्याला छान अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्येच मी ही सर्व जिन्नस फिरवून घेत आहे. तुम्ही अशा पद्धतीने केलं तर आपली बासुंदी जी आहे का एकदम इन्स्टंट होते आणि अगदी झटपट ही बासुंदी आपल्याला जास्त दूध आटवत वगैरे बसायची गरज पडत नाही. तर इथे मी अर्धा लिटर घेतलेलं दूध आहे, फुल पॅट दूध आहे म्हशीचं. तर आता आपण याला एक उकळी काढून घेऊयात. तुम्ही ह्या पद्धतीने प्रीमिक्ससुद्धा तयार करून घेऊ शकता बासुंदीचं. तर बघू शकता आपण जे स्लरी तयार करून घेतलेली आहे का ते पूर्ण मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं पुन्हा एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
तर एक 4-5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. आता याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आपलं जे मिश्रण आहे का ते छान असं शिजलेलं आहे आणि आपली बासुंदी घट्टसर झालेली आहे. आता साखर घालून घ्यायची, तर साखर तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक छोटी वाटी आहे का ती वाटीभर मी इथे साखर घातलेली आहे. तर अंदाजे मी इथे एक 5 चमचे मोठे पोहे खायचे ते घातलेले आहेत. आता याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. मस्त असं क्रीमी क्रीमी त्याला टेक्स्चर येतं तूप घातल्यानं. मस्त अशी आपली ही बासुंदी तयार होते. अगदी रवाळ अशी ही बासुंदी तयार होते आणि चवीला तर मस्त अशी भन्नाट चवीची ही बासुंदी तयार होते आणि अगदी इन्स्टंट ही बासुंदी तयार होते. अगदी आपल्याला घंटाभर हे दूध आटवायची गरजसुद्धा पडत नाही. तर बघू शकता तुम्ही किती दाटसर अशी ही बासुंदी तयार झालेली आहे. तर पुन्हा याला आपल्याला 3-4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक 2-3 मिनटानंतर आपली जी बासुंदी आहे का मस्त अशी शिजलेली आहे. आता 5 मिनटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे वरतून ड्रायफ्रूट थोडेसे कुटून घातलेले आहेत जाडसर. तर मस्त अशी क्रीमी आपली बासुंदी तयार आहे. बघू शकता घट्ट झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर किती दाटसर अशी ही बासुंदी तयार झालेली आहे. तर आता बासुंदी तयार झालेली आहे. आता लगेच पुढच्या पदार्थाला पुढची तयारी करूयात. तर इथे आपल्याला वांग बटाट्याची भाजी तयार करायची आहे. तर ती इथे मी वांग बटाटे घेतलेले आहेत. छान असे तेलावर परतवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे आपल्याला हे वांगे बटाटे छान असे परतवून घ्यायचे आहेत. एक शिमला मिरचीसुद्धा घेतलेली आहे मी, चिरून घेतली, ती पण घालून घेऊयात. शिमला मिरची नंतर घालायची कारण मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता हे छान असे परतल्यानंतर काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. आता इथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, असा मोठ्या आकारामध्ये चिरून तो घालून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. छान याला परतवून घ्यायचं आहे टोमॅटो कांदा मऊ होईपर्यंत. आणि नंतर आपल्याला याचे एक छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आता लगेच आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का कांदा टोमॅटोचं ते घालून घ्यायचं आहे. याला छान असं परतवून घ्यायचं आहे. छान मस्त अशी ही वांग बटाट्याची भाजी होती. अगदी चवीला एकदम मस्त अशी लागते. तुम्ही या चवीची भाजी नक्की करून बघा. तर आता आपण सुके मसाले घालून घेऊयात. तर एक चमचाभर मी इथे लाल तिखट, एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे, पाव टीस्पून हळद पावडर घातलेली आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित असे परतवून घेऊयात. आता मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालून घेऊयात. याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात.
आता याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. आता छान तेल सुटलेलं आहे. आपण जे भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत का त्या घालून घ्यायच्या आहेत. बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं. या भाजीला गरमच पाणी वापरायचं आहे. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती घालायची आहे अशी हातावर क्रश करून. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी गरमच वापरा, जेणेकरून भाजीची चव बिघडणार नाही. थंड पाणी घातलं तर भाजीची चव बिघडते. तर याला व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर तुम्हाला जेवढी घट्ट पातळ भाजी हवी तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. तर मी साधारण अशी लफलफीत भाजी बनवणार आहे, त्यानुसार मी पाणी घातलेलं आहे. आता याला एकदा पुन्हा हलवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला झाकण लावून छान अशी एक 10 मिनटं ही भाजी वाफ काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची. आता याला झाकण लावून आपण एक 5 ते 10 मिनटं छान अशी शिजवून घेऊयात, कारण आपण भाजी शिजलेलीच आहे. आपल्याला थोडीशी याला एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली ही तर्रीदार भाजी तयार आहे. अगदी लफलफीत ही भाजी मी तयार करून घेतलेली आहे. पुरी भाजीसोबत किंवा पुरी किंवा चपातीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. वरतून पुन्हा एकदा कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी आपली ही तर्रीदार भाजी तयार आहे. तर या पद्धतीची भाजी नक्की करून बघा. तर लगेच आता पुढच्या तयारीला सुरुवात करूया. तर इथे मी 7-8 लसणाच्या 10-12 लसणाच्या पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे. ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि पालक घेतलेला आहे 1 वाटीभर. आता त्याच्यामध्येच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते घालून घ्यायचं आहे. मी कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं होतं. आता इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि इथे पुन्हा चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मी कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं बेताचंच इथे मी मीठ घातलेलं आहे. 1 चमचाभर मी इथे ओवा घेतलेला आहे. तर ओवा असा हातावर क्रश करून घालायचा आहे. आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर इथे मी चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. आता बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटीभर बेसन घेतलेलं आहे. तर जसं लागेल तसं मी इथे याच्यामध्ये बेसन घालणार आहे. 2 चमचे मी इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी न घालता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात याला पाण्याची गरज पडत नाही. तर हिरवी मिरची घातलेली आहे. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला एकदा व्यवस्थित असं चुरून घेऊयात, कारण कांद्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि आपल्या पालकामध्ये पण भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याची गरज नाही पडत. तर अगदी थेंबभरसुद्धा पाणी न घालता आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. तर मी थोडं थोडं करून हे वाटीतलं पूर्ण बेसन याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला एखाद चमचा बेसन इकडे तिकडे लागू शकतं, कारण पालकाचं प्रमाण, कांद्याचं प्रमाण यानुसार तुम्हाला बेसन पीठ कमी जास्त लागू शकतं. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर मी थोडं थोडं करून हे वाटीतलं पूर्ण बेसन याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याला थोडा वेळ आपण असं झाकून ठेवूयात. जास्त वेळ याला ठेवायचं नाही, कारण कांद्याला पुन्हा पाणी सुटेल आणि आपलं मिश्रण जे आहे का पातळ होऊ शकतं. अगदी याला 10 मिनिटंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर व्यवस्थित असं मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी अजिबात पाण्याचा इथे वापर केलेला नाही, तरी पण आपलं मिश्रण व्यवस्थित असं झालेलं आहे. तर आता आपला जो पिठाचा गोळा आहे का ते पण छान असं मुरलेलं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये रवा घातला होता. व्यवस्थित असं आपलं हे पीठ मुरलेलं आहे, कारण आपण सर्व पदार्थ तयार करायच्या अगोदरच पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळे पीठ व्यवस्थित असं मळलेलं आहे आणि आपण पीठसुद्धा छान पद्धतीने मळून घेतलं होतं. आता त्याचे छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, अगदी लिंबा एवढे, लिंबाच्या आकाराचे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने याचे गोळे करून घ्या. आणि या पिठाची जी पुरी आहे का ती अगदी कुरकुरीत राहते. बराच वेळ ठेवली तरी तुम्ही मऊ अशी पडत नाही, एकदम कुरकुरीत होते. तर आता मी पिठाचे काही गोळे करून घेतलेले आहेत. तर असं तेलाचा हात घ्यायचा आणि याला लावून घ्यायचा आहे. आपल्याला ही पुरी लाटते वेळेस अजिबात पिठाचा वापर करायचा नाही. आणि आपण असं तेल लावल्यामुळे काय होईल, ही पीठ जे आहे का ते अगदी सुकल्यासारखं होणार नाही. आता याला झाकून ठेवूयात आणि लगेच आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊयात. तर तुम्ही लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही आकाराच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर आता लगेच पुरी लाटून घेऊयात. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला इथे तेलाचा वापर करायची गरज नाही आणि पिठाचा वापर करायची गरज नाही, कारण आपण जे गोळ्याला थोडं थोडं तेल लावून ठेवलं होतं का त्याच्यावरच आपली ही पुरी लाटून होते. तर मस्त अशा आपल्या ह्या अगोदर पूर्ण पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि नंतरच तळायच्या, कारण एक एक लाटते वेळेस तळायला गेलो तर आपण थोडंसं गॅस पण आपला वाया जातो. त्यामुळे मी अगोदर पूर्ण पुऱ्या लाटून घेतल्या आणि आता लगेच ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता एकूण एक पुरी टम्म अशी फुगते आणि अगदी कुरकुरीत ही पुरी तयार होते. तुम्ही ह्या पद्धतीने पीठ मळून घेतलं आणि ह्या पद्धतीने पुऱ्या केल्या तर अगदी तुमच्या टम्म अशा फुगतात. आता गुढीपाडवासुद्धा येत आहे आणि स्वामी प्रकट दिवससुद्धा येत आहे. आपल्याला दोन्ही दिवस असं काही ना काही करावं लागतं, गोडाचे पदार्थ आणि संपूर्ण जेवणाचा मेनू. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करू शकता. मी अगोदरही एक थाळीची रेसिपी टाकलेली आहे श्रीखंडपुरीची, तीसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता.
तर आता सर्वच पुऱ्या ह्या पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. आणि पुरी बघू शकता एकदम मस्त असा त्याचा रंग किती छान आलेला आहे. तर तुम्हाला असा डार्क रंग हवा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने, नाही तर थोडंसं तुम्हाला पांढरट पुरी आवडत असेल तर तुम्ही थोडीशी कमीसुद्धा तळून घेऊ शकता. कोणाला जास्त डार्क रंगाची पुरी आवडते, कोणाला अशी पांढरट पुरी आवडते. तर आता लगेच आपण भजीसुद्धा बनवून घेऊयात. तर मी अशी गोल गोल आकाराची भजी तयार करून घेत आहे. मस्त अशी आपण ही पालकाची आणि कांद्याची भजी बनवत आहोत. ह्या पद्धतीने सर्व भजी आपल्याला बनवून घ्यायची आहेत. बघू शकता एक साईड तळलेली आहे. आता याला आलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला हे छान खरपूस होईपर्यंत हे भजी जे आहेत का ते तळून घ्यायचे आहेत. मस्त गोल गोल आपली ही भजी तयार झालेली आहेत आणि अगदी पौष्टिकसुद्धा आहेत, कारण आपण याच्यात पालकाचा सुद्धा वापर केलेला आहे. तर आता ही काढून घेऊयात. छान असे याला रंगसुद्धा छान आलेला आहे. तर आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला डार्क करायचे नाही, तर मस्त असे हे तळलेले आहेत. आता लगेच हे भजे जे आहेत का ते काढून घेऊयात. आता आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. एकूण एक पदार्थ आपण छान केलेला आहे. तर आता आपण लगेच ताट वाढायला घेऊयात. तर इथे मी भात घातलेला आहे. तर वरण भात मी अगोदरच घालून घेतलं होतं, तर ते काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. तर वरणसुद्धा मी इथे हिरव्या मिरचीचं करून घेतलेलं आहे. भाजी, बासुंदी, तर एकूण एक पदार्थ मस्त असा आपण सागर संगीत ही थाळी तयार करून घेतलेली आहे. तर गुढीपाडव्याला तुम्ही स्वामी प्रगट दिवसाला ही दोन्ही दिवस तुम्ही ही थाळी नक्की करून बघा. तर भजी आणि पुरी बघू शकता, अगदी आपल्याला एक 10 ते 15 मिनटं झालेली आहे तर पुऱ्या तळून तरीसुद्धा टम्म फुगलेल्याच आहेत आणि मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी कुरकुरीत ह्या पुऱ्या तयार होतात. तर तुम्हाला ही आजची थाळीची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.